Lok Sabha निवडणूक संपताच आता सर्वच राजकीय पक्षांनी आपला मोर्चा विधानसभा आणि विधान परिषद निवडणुकीकडे वळवल्याचं पाहायला मिळत आहे. कारण विधान परिषदेच्या अनेक जागा रिक्त होत आहेत. त्यासोबतच 2 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे 9 जागा रिक्त आहेत. तर राज्यपाल नियुक्त 12 जागांचा तिढा अजूनही कायम आहे. त्यामुळे या सर्वच जागांसाठी सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. तर पाहूया सत्ताधारी आणि विरोधकांची नेमकी तयारी कशी सुरू आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. यंदाचं वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधान परिषदेसाठी निवडणूक होत असून काही महिन्यांनी विधानसभेसाठी निवडणूक होणार आहे. त्यानुसार विधान परिषदेसाठी राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांच्या 4 जागा रिक्त होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 9 जागा आणि राज्यपाल नियुक्त 12 जागा रिक्त आहेत. त्यामुळे एकूण 78 जागांचं संख्याबळ आता 51 वरती येणार आहे. परिणामी विधान परिषदेतील गणित बदलण्याची शक्यता आहे. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विलास पोतनीस, लोकभारतीचे कपिल पाटील, भाजपचे निरंजन डावखरे आणि अपक्ष किशोर दराडे हे निवृत्त होणार आहेत. जुलैमध्येही अनेक आमदार निवृत्त होणार आहेत. त्यामुळे सर्व पक्षांमध्ये मोठी रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या जागांसोबत राज्यपाल नियुक्त 12 जागांचाही प्रश्न ऐरणीवर आलाय. कारण राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना राज्यपालांनी महाविकास आघाडीच्या 12 नावांना मंजुरी दिलेली नव्हती. त्यामुळे अजूनही यावर निर्णय झालेला नाही. शिवाय न्यायालयातही हे प्रकरण असून विधानसभा निवडणुकीपर्यंत यावर निर्णय अपेक्षित आहे. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मार्फत निवडून जाणाऱ्या 9 जागाही रिक्त आहेत. 2 वर्षांपासून 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्यांची निवडणूक होऊ शकली नाहीये. त्यामुळे सर्व ठिकाणी प्रशासक पाहायला मिळत असून विधान परिषदेच्या 9 जागाही रिक्त आहेत. ओबीसी आरक्षण प्रकरण न्यायालयात असल्यामुळे या निवडणुका होऊ शकत नसल्याचं पाहायला मिळत आहे. परिणामी 9 विधान परिषदेच्या आमदारांच्या जागा रिक्त आहेत. विधान परिषदेच्या या जागा रिक्त असताना जुलैमध्ये आणखी काही आमदारांच्या जागा रिक्त होणार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी असो अथवा महायुती, प्रत्येकजण आपल्या पदरात जास्त जागा पाडून घेण्यासाठी प्रयत्न करत आहे. विरोधकांमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडे विरोधी पक्षनेते पद आहे. त्यामुळे केवळ ही लढाई आता आमदारांच्या निवडणुकीपर्यंतच राहिली नाहीये, तर विधान परिषदेच्या निवडणुकीतून जे आमदार निवडून येतील त्यावरून विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता कोणाचा यावरही खडाजंगी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर शिवसेना शिंदे गटाकडे उपसभापती पद आहे. त्यामुळे या निवडणुकांमध्ये ज्यांची संख्या जास्त येईल त्या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधान परिषदेच्या आमदारांची संख्या मोठी आहे आणि त्यावरून विधान परिषदेमध्ये संख्याबळावरून विरोधी पक्षनेते पद आणि सभापती पदाची सूत्र ठरणार आहेत. मात्र या सगळ्यात राज्यपाल नियुक्त 12 आमदारांचा काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.